Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस महाविद्यालयात जागतिक लोकसंख्या दिन उत्साहात साजरा. कोणत्याही देशाचा विकास हा त्या देशाच्या लोकसंख्येवर अवलंबून असतो. एखाद्या देशाला पुढे आणि मागे ढकलण्यात लोकसंख्येचा मोठा वाटा असतो. संपूर्ण जगात अकरा जुलैला जागतिक लोकसंख्या दिन उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने लोकसंख्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आणि जागरूकतेसाठी पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स कॉलेज पलूस येथे I Q A C अर्थशास्त्र व भूगोल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसंख्या दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे वक्ते डॉक्टर सुभाष कांबळे, भूगोल विभाग प्रमुख, शिक्षण महर्षी बापूजी साळुंके महाविद्यालय कराड यांनी लोकसंख्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांकडे लक्ष वेधले आणि वाढणाऱ्या लोकसंख्येविषयी जनमानसात जागृती निर्माण व्हावी याबद्दल विचारमंथन केले. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक एन एस पाटील आणि पाहुण्यांचा परिचय डॉक्टर एस एम कांबळे व अध्यक्षीय मनोगत प्राचार्य डॉक्टर आर एस साळुंखे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला इंग्रजी विभाग प्रमुख आणि I Q A C coordinator प्राध्यापक डॉक्टर पी एम पाटील आणि प्राध्यापक एस टी पाटील सर उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक एस एच काळे आणि आभार प्राध्यापक यू डी पाटील यांनी मानले.
पुढची पिढी येणार आहे, बरोबर आहे? तुम्ही एक नागरिक झाला, वयोवृद्ध झाला, त्यानंतर पिढी येणार आहे. तुम्ही आज इथल्या ज्या निसर्गातल्या विविध वेगवेगळ्या साधनांचा वापर केला स्वतःसाठी, बरोबर? जमिनीचा वापर केला रस्त्यासाठी, झाडांचा वापर केला लाकडासाठी, खनिज तेलाचा वापर केला इंधनासाठी, अशा ज्या काही सगळ्या नैसर्गिक बाबी आहेत, जंगलांचा वापर केला तुम्ही, तर ह्या ज्या वापरलेल्या ज्या वस्तू आहेत, साधन संपत्ती म्हणून तिच्याकडे बघतो आपण, त्या माणसाच्या उपयोगितेसाठीच आहेत, पण तिचा अमर्याद वापर न करता येणाऱ्या पुढच्या पिढीलाही ते शिल्लक राहावं, त्याचं पर्यावरणीय रक्षण व्हावं, त्याच्यामध्ये कुठला अपाय आणू नये, अशा पद्धतीने वापर करून केला गेलेला विकास म्हणजे शाश्वत विकास. त्याला म्हणायचं काय? शाश्वत विकास. तर साधारणपणे एक उदाहरण शाश्वत विकासाचं आपल्याला मी इथल्या इथं देतो. आज जवळजवळ या ठिकाणी मोटरसायकल घेऊन कितीतरी विद्यार्थी आले असतील, स्कूटी घेऊन काही मुली आल्या असतील, तर शिक्षकांच्या गाड्या आहेत, अनेकांच्या सगळ्यांच्या गाड्या आहेत. आपण पर्यावरण दिनाच्या निमित्तानं कधी तर नो व्हेकल डे करतो, कुणीच वाहन आणायचं नाही, चालत सगळ्यांनी महाविद्यालयाचा एखादा डे पर्यावरणाच्या दृष्टीने साजरा करतो आपण. आता गाड्यांची संख्या वाढली. मला आठवतंय सर, जवळजवळ सगळ्या प्राध्यापकांच्याकडे त्यावेळी सायकली होत्या.